नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये दही खावं की नाही खावं हा जवळपास सगळ्यांना पडणारा प्रश्न असतो. दही आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये युज्वली पोटाच्या तक्रारी खूप जास्त असतात आणि म्हणूनच दही हे एक उत्तम प्रोबायोटिक आहे. म्हणजेच काय तर पोटामध्ये चांगले बॅक्टेरियाज तयार करण्यासाठी दही मदत करतं आणि त्यामुळे पोटाच्या समस्या याने दूर होतात. पण आता प्रश्न असा येतो की दह्यामुळे कफ वाढतो किंवा वात वाढतो, काही जणांना त्रास होतो, तर ते कधी खायचं? तर ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, एकतर दही दुपारच्या वेळेत खा. दुसरं, जास्त प्रमाणात खाऊ नका, अगदी एक छोटी वाटी घेतली तरी पुरेसं आहे. आणि त्यामध्ये थोडीशी, ही आता ॲडिशनल टीप आहे, थोडीशी काळी मिरपूड टाकून खा, त्याने तुम्हाला दही बाधणार नाही. आणि तिसरं, थंड आणि आंबट अजिबात खाऊ नका, रोजच्या रोज ताजं लावून खा, फ्रीजमध्ये ठेवून परत खायचं नाही.